न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क या युट्यूब चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉन वर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई नवी मुंबई ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क वर शो मी मी काय करणारे सर्व माझा प्रामुख्याने लक्ष आरोग्य शिक्षण आणि बेरोजगारी मी शिक्षणाच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये एक मोठं हॉस्पिटल या मध्ये व्हायला पाहिजे शासनाचं याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे आणि बेरोजगारी साठी या ठिकाणी विजय चौगुलेचं स्वतःच एम्प्लॉयमेंट एक्सचेंज असेल आणि या ठिकाणी प्रत्येक कंपनी एमआरडीसीतल्या छोट्या छोट्या कंपनीचे मोठ्या मोठ्या आय डेटा सेंटर वगैरे जे असतील त्यांच्यासाठी त्यांना कंपनीवाल्यांना भेटून जास्तीत जास्त लोकांना एम्प्लॉयमेंट माझ्याकडे असेल माझ्या एक्सचेंज असेल त्याच्यामधून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझा प्रयत्न प्रयत्न असणार आहे दुसरा कोस्टल रोड हा वाशीच्या ब्रिजला पकडून तो कोस्टल रोड भनसोलीच्या पामबीज रोडला टच करून जो आपला ट्रॅफिक आहे त्या आपल्या ट्रॅफिकला बाहेर डायव्हर्ट करून आणण्याचा माझा प्रयत्न असणार आणि मेट्रो साठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे ज्या बाजूला एमआरडीसी रोड मधनं मेट्रो घेता आली कारण मोठ्यात मोठी जागा एमआयडीसी मध्ये अवेलेबल आहे ठाणे बिलापूर रोडला अवेलेबल आहे त्या ठिकाणी मेट्रो कशी इथं विटाळ्यापर्यंत आणता येईल ते, ते माझा स्वतःचा प्रयत्न असा प्रकल्पग्रस्तग्रस्तांसाठी बघा मी प्रकल्पग्रस्तांसाठी महत्वाचं म्हणजे प्रकल्पग्रस्तांसाठी आज ज्या मोठ्या मोठ्या जमिनी कंपन्यांनी घेतल्या त्या ठिकाणी या ठिकाणी आमदार आणि त्यांच्यासाठी दहा टक्के कोटा रिझर्व ठेवायला पाहिजे तो शासनाच्या वतीने मागून घेऊन तर मी कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं बीएमपीसीच्या कामगारांसाठी गाळे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला त्या धर्तीवरती या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत पन्नास एकर शंभर एकर दोनशे एकर त्या ठिकाणी रिझर्व एक कोटा दहा टक्के ठेवून तो प्रकल्पग्रस्त ज्यांची जमीन गेली आहे त्या प्रकल्पग्रस्तांना देण्यासाठी उपलब्ध म्हणजे त्यांचं बेरोजगारीचं साधन काहीतरी उद्योग मिळण्यासाठी त्यांना ते मी त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि ज्या एमआयडीसीच्या ज्या ज्या प्रकल्प प्रकल्प जमीन त्या लोकांनी अडवून ठेवलेले आहेत अलॉट झालेले जमीन ते त्यांना परत देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे आणि सर्वात महत्वाचा ती पावणे चार टक्केचा परतावा जो पावणे चार टक्केचा परतावा आमदारांनी टाकलाय पण तो कुठं टाकता त्यांनी कुठून देणार आहे ते मला समजत नाही म्हणून जो तीनशे एकर जमीन आढवली भुतोली येथे तिथे आहे सिडकोला सांगून किंवा ला सिडकोला सांगून शंभर एकर जागा एकवायर करून त्या ठिकाणी ज्या ज्या प्रकल्प असताना पावणे चार टक्केचा परतावा तो देण्याचा प्रयत्न करणार अन्यथा ज्यांचे साडेबारा टक्केचे प्लॉट अलाउड केलेले नाहीत आज वेटिंगला आहेत ती जागा शंभर एकर जागा एकवायर करून ती त्या ठिकाणी त्या लोकांना जागा तिथं एमआयडीसी मध्ये प्रकल्प प्रकल्पग्रस्तांना ती जागा अवेलेबल करून देण्यासाठी विजय चौकले प्रयत्नशील असतात त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत काय काय खोटे आश्वासनं टाकलेली होती खरं पहिलं तर या आश्वासनाचं त्यांनी द्यायलाच नव्हतं पाहिजे काय करणार हे त्यांनी दिलंय मी काय केलंय हे त्यांनी द्यायला पाहिजे तर कारण सत्तेमध्ये तेच होते एवढे वर्ष सत्तेमध्ये ते एवढे वर्ष असताना त्यांनी करणाऱ्याची भाषा वापरलीच नाही पाहिजे होती काय केलंय ती भाषा वापरली पाहिजे होती पण त्यांनी त्यांनी काही केले नाही त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या प्रकल बाबतीत सुद्धा स्वतःच्या एका पेज वरती सांगतात की आम्ही आतापर्यंत टॅक्स लावला नाही टॅक्स नाही काय केलाय आणि एका एका पेज मध्ये प्रकल्पग्रस्तांच्या सांगतात की त्यांना तीन पट टॅक्स लावलाय तो टॅक्स मी कमी करणार नाही म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत फसवीगिरी केली आहे सर्वसामान्य जनतेची फसवीगिरी केली आहे ती फसवेगिरी दूर करण्यासाठी मी आज माझ्या प्रचारनाम्यामध्ये बोललो आपण